नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. हे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. ते सुपारी घेऊन मनोज जरांगे पाटील यांचं राज ठाकरे यांना जोरदार प्रयुक्त. विजयोत्सव हा साजरा झाला, पण मनोज जरांगे पाटील यांना कोणता विजय मिळाला असा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जरांगे पाटील यांना केला. तर आनंद व्यक्त करत होता तेव्हा मग पुन्हा उपोषण करण्यासाठी असा सवालही त्यांनी जरांगेंना केलाय. यावर मनोज जरांगे पाटील त्यांनी प्रयुक्त देखील दिला आहे. सगळ्या मागण्या मान्य झाल्या, पण आरक्षणाची मागणी मान्य झाली नाही. विजयोत्सव साजरा झाला, पण मनोज जरांगे पाटील यांना कोणता विजय मिळाला असा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जरांगे पाटील यांना केला. तर आनंद व्यक्त करत होता तेव्हा मग पुन्हा उपोषण कशासाठी असा सवालही त्यांनी जरांगेंना केला आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटील यांनी राज ठाकरे यांना जोरदार प्रयुक्त दिला आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही माघारी आलो का असा प्रतिसवाल मनोज जरांगे पाटील यांनी करत राज ठाकरे यांना जोरदार प्रयुक्त दिला आहे. तर सध्या राज ठाकरे कोणाची तरी सुपारी घेऊन बोलतात असल्याचा घनघातही मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. बघा नेमकं काय म्हणाले जरांगे पाटील. तर नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपडेट राहा. धन्यवाद.